पुण्यात चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात इचलकरंजीत गोसावी समाजाची निदर्शने, मोर्चा काढून जोरदार निदर्शने. राजगुरुनगर पुणे येथे बारमध्ये वेटर काम करणाऱ्या अजय दास नावाच्या परप्रांतीय कामगाराने शेजारी मजुरी करणाऱ्या 9 वर्षीय चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले. तिची व तिच्या बहिणीची निर्दयीपणे हत्या केली. हे कृत्य समाजाला काळीमा फासणारे आहे. अशा नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी आणि सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा. पीडित कुटुंबास मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक मदत करावी या मागणीसाठी इचलकरंजी व परिसरात गोसावी विकास मंचच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार निदर्शने केली. इचलकरंजी येथे गोसावी विकास मंचच्या वतीनं राजगुरुनगर येथे 9 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिच्यासह तिच्या बहिणीची क्रूर हत्या केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी शहर व परिसरातील गोसावी विकास समितीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. प्रकरणाबाबत संतप्त नागरिकांनी संशयित आरोपी अजय दास याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला व नागरिक सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौकातून करण्यात आली. हातात फलक घेऊन घोषणा देत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढत प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांना निवेदन देण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. सदर आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी असं निवेदनात नमूद करण्यात आलं. मोर्चामध्ये संजय गोसावी, अरुण गोसावी, शिवसेनेचे मलकारी लवटे आणि मनसेचे रवी गोंदकर, विहिपचे अमित कुंभार, नितीन माळी, वसंत माळी, विशाल माळी, निळकंठ गोसावी, सागर जाधव, सावकार जाधव, अनिल मुळेकर, आकाश चव्हाण, गणेश जाधव, भरत जाधव आदींसह हजारोंच्या संख्येने गोसावी बांधव, महिला, नागरिक सहभागी झाले होते. सदर मोर्चामध्ये नूतन आमदार राहुल आवाडे हेही सहभागी झाल्याचं दिसून आलं. हातात काळा झेंडा घेऊन सदर घटनेचा त्यांनी निषेध नोंदवला. आंदोलनकर्ते समवेत त्यांनी घोषणाही दिल्या. प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांच्याशी चर्चा करून सदर आरोपीला फाशी शिक्षा होण्यासाठी शासनाकडे आंदोलनकर्त्यांची मागणीबाबत प्रयत्न करावेत अशा सूचनाही आमदार राहुल आवाडे यांनी दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.